नमस्कार, मी लीना छाजेड. आपण पाहत आहात ABN express news. Beed येथे आनंद ऋषी हॉस्पिटल उभारण्यासाठी अकरा कोटींची देणगी. आनंद ऋषी हॉस्पिटल अहमदनगर यांच्या संस्थेमार्फत बीड येथे एक एकर जागेवर आनंद ऋषी हॉस्पिटलची उभारणी होणार. याकरिता विजयराजजी बंब यांनी अकरा कोटी रुपये देणगी दिली आहे. सदरील हॉस्पिटलचे काम साधारण दोन महिन्यामध्ये बीड शहरात चालू होणार. आज समाजसेवक मनोज जरांगे पाटील हे बीड शहरामध्ये आले असता त्यांनी विजयराजजी बंब यांच्या ऑफिसच्या ठिकाणी भेट दिली आणि आदरणीय विजयराजजी बंब हे आनंद ऋषी हॉस्पिटलचे बीडचे विश्वस्त म्हणून त्यांची नेमणूक केली आणि त्यांनी उभारण्यासाठी अकरा कोटी रुपये देणगी दिली आहे. त्यानिमित्ताने समाजसेवक माननीय जरांगे पाटील यांनी विजयराजजी बंब यांचा शाल श्रीफळ देऊन स्वागत करून त्यांचे आभार मानले. कार्यक्रमास जैन सोशल फेडरेशन कार्यकर्ते गौतम झुंबरलालजी खटोड आदी उपस्थित होते.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपल्या बीड शहरामध्ये महाराष्ट्रातील खूप मोठे समाजसेवक आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी आनंद ऋषीजीच्या विश्वस्तपदी विजयराजजी बंब साहेब यांची निवड झाली. त्यानिमित्ताने त्यांचा सत्कार केला. गोरगरिबांची वैद्यकीय सेवा त्यांच्या हातून घडो आणि विशेष म्हणजे जरांगे साहेब विजयराजजी बंब यांनी अकरा करोड रुपयाची देणगी ह्या हॉस्पिटलला दिली. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. धन्यवाद साहेब, तुम्ही त्यांचा सत्कार केल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
हे माहीत पण नव्हतं आम्हाला.
ते न सांगता आलं असतं.
हो.